क्रिसमस स्पेशल असं आपण बघा पर्क चॉकलेट तयार केलं आहे. बाजारात जे मिळतं की नाही तशाच पद्धतीचं चॉकलेट आपण हे घरच्या घरीच बनवलेलं आहे. लहान मुलं खूप खुश होतील बघा अशा पद्धतीचं चॉकलेट जर तुम्ही घरच्या घरीच बनवून दिलं तर ते खूप आवडीनं खातील. अगदी कमीत कमी वेळामध्ये हे चॉकलेट बनतं आणि कमीत कमी खर्चातसुद्धा बनतं. चला तर मग बनवूया आपण चॉकलेट. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय क्रिसमस स्पेशल असं चॉकलेट. चॉकलेट बनवण्यासाठी बघा इथं डार्क कंपाऊंड घेतलं आहे मी. अशा पद्धतीचं डार्क कंपाऊंड मिळतं बघा, बाजारात आरामात मिळतं हे. हे घेतलं मी काढून बघा, एक क्यूब घेतला आहे त्याच्यामधला काढून. आणि अशा पद्धतीचे आपल्याला वेफर्स मिळतात बघा बाजारामध्ये. ते खूप स्वस्त असतात बघा. केकचं सामान जिथं मिळतं तिथंच हे प्लेन वेफर्स म्हणून आहे बघा, हे मिळतं आपल्याला आरामात, जास्त किंमत नसते त्याची. तर याच्यामधले मी हे काढून घेतलेले आहेत बघा वेफर्स. आता आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊया डबल बॉयलर मेथडनी. आधीसुद्धा मी चॉकलेट बनवून दाखवलेले आहेत बघा माझ्या चॅनलवर, तेही तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. बघू शकता तुम्ही आपलं चॉकलेट मेल्ट झालं आहे. याच्यामध्ये थोडंसं आपण आता काय करूया, दूध घालून घेऊया 1-2 चमचे आणि तूप घालून घेऊया थोडंसं, एक अर्धा चमचा तूप घालून घेऊया आपण. तशी काही गरज नाही घालण्याची बघा, तरीसुद्धा आपण घरी बनवतोय त्याच्यामुळे मी याच्यामध्ये दुधाचा आणि तुपाचा वापर केलेला आहे. आता मस्तपैकी हे मेल्ट झालं आहे बघा, थोडंसं खाली उतरून घेऊया, गॅस बंद करू आणि थोडंसं थंड करून घेऊया. पूर्णपणे बघा हे कोमट झालं की मग आपण आता चॉकलेट बनवायला सुरुवात करूया. बघा एक वेफर्स घेतले, त्याच्यावरती बघा अशा पद्धतीनं आता आपल्याला चॉकलेट काय करायचं आहे, लावून घ्यायचं आहे त्याच्यावरती. आरामात सगळीकडे आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे हे सगळं. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीनं. एकावर एक दुसरं परत वेफर्स मी ठेवलं आहे बघा, त्यालाही तीच सेम पद्धत वापरायची. वरती चॉकलेट परत लावून घ्यायचं आहे आपल्याला. भरपूर सारं चॉकलेट लावायचं आहे बघा. आणि एकावर एक बघा अशा पद्धतीने मी 5 तर ठेवून देणार आहे. 5 ठेवून त्याच्यावरती मी चॉकलेट लावून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आणखीन याच्यावरती लेयर्स वाढवू शकता बघा. त्यामुळे बघा आणखीन मोठं होईल ते पर्क चॉकलेट आपलं.
व्हिडिओमध्ये दाखवलं बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि या चॉकलेटमध्ये साखर अजिबात मिक्स करायची नाही आहे, कारण हे जे चॉकलेट कंपाऊंड जे मी घेतलं होतं ते बऱ्याचशा प्रमाणात गोड असतं बघा, तर साखर घालण्याची गरज नसते, त्यामुळे मी साखर घातलेली नाही आहे. आता शेवटची लेअरसुद्धा आपण लावून घेऊया. बघा सगळं मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे जास्त वेळ लागत नाही बघा सुकायला. आता दुसरंसुद्धा आपण त्याच पद्धतीने एक तयार करून घेऊया, एकावर एक 5 ठेवून. बघा मी दोन्ही तयार करून घेतलेत. आता आपण हे फ्रीजमध्ये एक 10 ते 15 मिनिटंच ठेवून देऊया, थोडंसं थंड होण्यासाठी.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा फ्रीजमधून मी बाहेर काढून घेतले बघा, एक अर्धा तास तरी ठेवलं होतं मी. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपलं पर्क चॉकलेट तयार झालेलं आहे, तेही घरच्या घरीच. अजिबात वेळ लागत नाही बघा, खूप मस्त बनतं हे चॉकलेट आणि कमीत कमी वेळामध्ये हे बनलेलं आहे, जास्त खर्चही नाही आहे चॉकलेटला. तर ह्या क्रिसमससाठी तुम्हीही बनवू शकता अशा पद्धतीचं चॉकलेट. आता आपण हे कट करून बघूया बघा, दोन भाग करूया याचे. जसं बाजारात मिळतं ना तशाच पद्धतीचं आपण कट करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, मी कट करून घेतलंय. बघा तुम्ही आतमधल्या लेयर्स बघा किती मस्त दिसत आहेत. इथं लेयर्सचं प्रमाणसुद्धा तुम्ही वाढवू शकता बघा. अगदी बाजारातून आणलंय ना तसंच हे चॉकलेट वाटतं बघा, काहीही फरक नाही याच्यामध्ये. बघू शकताय तुम्ही जवळूनसुद्धा. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.